भारत माता की जय, जय श्रीराम. मी पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार म्हणत फडणवीस आले, पण या विल्सन कॉलेजच्या बाहेरच्या पोस्टरवर देखील आले. Party with difference म्हणवणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी BJPच्या आदेशालाच कशी केराची टोपली दाखवली त्याचं उदाहरण म्हणजे हा पोस्टर. फडणवीस यांच्या वाढदिवसाचा हा पोस्टर रात्री उशिरा लावण्यात आला. विल्सन कॉलेजच्या बाहेर हा पोस्टर लावताना BJPच्या कार्यकर्त्यांनी स्वपक्षाच्या आदेशालाच केराची टोपली दाखवलीच, परंतु आपला सुसंस्कृतपणा देखील दाखवला. आपल्या लाडक्या नेत्याला खुश करण्यासाठी हा भला मोठा पोस्टर लावला, पण काल रात्री या ठिकाणी जो समाजवादी पक्षाचा पोस्टर होता तो पोस्टर BJPच्या कार्यकर्त्यांनी इथून काढला आणि याच विल्सन कॉलेजच्या पदपथावरती आडवा ठेवलेला आहे, तो आपण बघू शकतो. या समाजवादीच्या पोस्टरवरती मुलायमसिंह यादव, अखिलेश यादव आणि अबू आझमी जे महाराष्ट्राचे समाजवादीचे नेते आहेत त्यांचे फोटो आहेत. आणि अक्षरशः या विल्सन कॉलेजच्या फुटपाथवरून जाताना हे पादचारी हा बॅनर तुडवून जात आहेत, त्यांना नाईलाज आहे. Party with difference म्हणवणाऱ्या BJPच्या कार्यकर्त्यांनी हा बॅनर असा फुटपाथवरती ठेवून आपला सुसंस्कृतपणा सिद्ध केलेला आहे. BJPची शिस्तपालन समिती या भाजपाच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांवरती कोणती कारवाई करते हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. भारत माता की जय.